नंदीध्वजांना तेल भराई, देखभाल दुरुस्ती कामास वेग. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रा 4 महिन्याच्या अंतरावर येऊन ठेपली असून श्रावण महिन्यातील दुसऱ्या आठवड्यात यात्रेतील पहिल्या व दुसऱ्या नंदीध्वजांना तेल भरणे, बाक काढणे, तार बांधणे, यात्रेसाठी नंदीध्वज तयार करण्याच्या कामाला आज उत्तर कसबा येथील सिद्धेश्वर तालीम येथे सुरुवात करण्यात आली. याबाबतची अधिक माहिती मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी दिली.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धारामेश्वर यात्रा 4च महिन्यात सुरू होत आहे. त्यात ऑगस्ट आहे. तत्पूर्वी परंपरेप्रमाणे सिद्धेश्वर तालीम येथे मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वज तेल पाजण्याचा आज कार्यक्रम झाला. हे तेल आज एक 4 महिन्यावर आम्ही कशासाठी तेल घालतो की बाबा आज एक तेल घालत असताना कुठल्या काठीला काय इजा वगैरे काय झाले आहे का त्याची चेकिंग करतो. चेकिंग करून तेल घालून पुन्हा नंदीध्वज आहे त्या ठिकाणी ठेवतो. त्याच्यानंतर पुन्हा 10 जानेवारीला पुन्हा एकदा नंदीध्वजाला तेल घालण्याचा कार्यक्रम होतो. म्हणजे वर्षातला 2 वेळा आम्ही नंदीध्वजाला तेल घालतो. पहिल्या नंदीध्वजाची उंची 27.5 फूट असते, दुसरी म्हणजे 28. प्रत्येक काठीला 6-6 इंचाचा फरक असतो.
सदर प्रसंगी नंदीध्वज मास्तर योगीनाथ कुर्ले, गंगाधर कल्याणकर, विठू कोरे, सेवेकरी सोमनाथ सरडे, सचिन भैरव पाटील, सागर स्वामी, सागर हुमनाबादकर, शिवा सोन्ना, अशोकवाले, परमेश्वर शरणार्थी, साई अंजिखाने, सिद्धू पारशेट्टी, स्वप्नील दसाडे, श्रीकांत हविनाळ, चिन्मय वोगडे, प्रथमेश थोबडे हे आपली सेवा बजावित आहेत.